तुम्हाला शुगर आणि बीपीचा त्रास असेल, तुमच्या पोटामध्ये सतत ॲसिडिटी वाढत असेल, खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होत नसेल, तुमची कंबर दुखत असेल, गुडघे दुखत असतील, तुमच्या शरीरामध्ये अशक्तपणा जाणवत असेल, रक्त कमी असेल, सांधे दुखत असतील, असे 100 आजार आता बरे होणार आहेत. 95 वर्षाच्या एका आजोबांनी गेले 50 वर्षापासून दवाखान्याची पायरी देखील चढलेली नाही. आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की नेमकं तुम्ही आजारी का पडत नाही, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी ते दररोज या औषधांचा एक ग्लास तयार करून पितात. त्यामुळे त्यांना कोणताही आजार अंगाला देखील शिवत नाही. त्यांना बीपी नाही, शुगर नाही, कधीच कंबर त्यांची दुखत नाही, कधीच गुडघे दुखत नाहीत, सांधे दुखत नाहीत, शरीरातील रक्त कमी होत नाही, कधीच पोटामध्ये ॲसिडिटी तयार होत नाही. फक्त सकाळी उठल्या उठल्या तुमच्या घरामध्येच असणाऱ्या या 5 पदार्थांचा रोज एक ग्लास तयार करून तुम्ही आता प्यायचा आहे. गेले 50 वर्ष झालं हे 95 वर्षाचे आजोबा अजून एकदा पण दवाखान्याची पायरी त्यांनी चढलेली नाही. हे ऐकून आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो. आम्ही त्यांना विचारलं की नेमके तुम्ही कोणत्या पदार्थांचा ग्लास पिता, तर त्यांनी जे पदार्थ सांगितलेत ते चेचून तुम्ही पण दररोज सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी हा ग्लास प्यायचा आहे. जवळजवळ 100 आजारापासून तुमची आता सुटका होणार आहे. एकदम आयुर्वेदिक माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता समजणार आहे. यामध्ये तुमच्या घरामध्ये बसून तुम्ही हा औषधांचा ग्लास तयार करायचा आहे. यासाठी सर्व प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगण्यात आली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ 2 मिनिटे आता लक्ष देऊन बघायचा आहे. तर बघा मित्रांनो, आता बघा 100 आजार बरे होतील. उपाशीपोटी हा ग्लास तुम्हाला प्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्या नसामध्ये ब्लॉकेज असेल, तुमच्या चरबीच्या गाठी तयार होत असतील, तुमच्या हृदयाच्या संबंधित कुठला आजार असेल, गॅस आणि ॲसिडिटी खूप जास्त पोटात बनत असेल, लिव्हर देखील वीक झाले असेल, पचन क्षमता तुमची बिघडलेली असेल, हातपाय दुखत असतील, त्वचेचे आजार असतील, तुमचे केस गळू लागले असतील, शरीरामध्ये कुठेतरी दुखणं येत असेल, ब्लड शुगर त्या ठिकाणी वाढलेलं असेल, कोलेस्ट्रॉलची समस्या जाणवत असेल किंवा तुम्हाला असं वाटतंय की आपल्या हृदयासंबंधित एखादा प्रॉब्लेम होतोय की काय याची भीती जर तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओमध्ये असा एक घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्या मदतीने कोणताही आजार आता तुम्ही बरा करू शकता, तोही कुठल्या औषधाशिवाय. व्हिडिओमध्ये 95 वर्षाच्या आजोबांनी सांगितल्याप्रमाणे काही पदार्थांना मिक्स करून दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास तुम्हाला या ठिकाणी आता प्यायचा आहे. जवळपास 100 आजार यामुळे बरे होतात. मित्रांनो, आता हे पदार्थ तुम्हाला घेण्यासाठी कुठे लांब जाण्याची सुद्धा गरज नाही. आपल्या घरामध्येच हे सर्व पदार्थ तुम्हाला मिळून जाणार आहेत. त्यामुळे असे काही घरातले पदार्थ तुम्हाला आता सांगणार आहे की बऱ्याच वेळा आपल्या किचनमध्ये देखील मित्रांनो हे पदार्थ उपलब्ध असतात.
की एका विशेष पद्धतीने जर तुम्ही पदार्थ घेतले तर कोणत्याही आजारांचा मुळापासून तुम्हाला नाश करण्याची क्षमता या पदार्थामध्ये आहे. व्हिडिओमध्ये हे सर्व पदार्थ या ठिकाणी जर व्यवस्थित बारीक करून त्याचा एक ग्लास जरी तुम्ही पिला तर तुम्हाला दवाखान्याची पायरी देखील चढण्याची गरज नाही. किती जुनी समस्या तुमची त्या ठिकाणी आता नीट होऊ शकते, जुनाट रोग देखील बरा होऊ शकतो. चला तर मग मित्रांनो, उशीर न करता सुरू करूयात या व्हिडिओला आणि जाणून घेऊयात की कोणते घरातले पदार्थ आहेत आणि हे पदार्थ वापरण्याची पद्धत नेमकी काय आहे. एका वयस्कर आजोबांनी ही पद्धत मित्रांनो आता सांगितल्या. गेले 50 वर्ष झाले ते दररोज उपाशी पोटी या पदार्थांना चेचून त्याचा रस काढून दररोज एका ग्लासमध्ये ते पितात. म्हणून 50 वर्षापासून त्यांनी दवाखान्याची पायरी देखील चढलेली नाही. त्यांना बीपी नाही, शुगर नाही, त्यांचं अंग कधीच दुखत नाही, कोणताच शरीरामध्ये प्रॉब्लेम नाही. अगदी 25 वर्षाचा तरुण जसा असतो तसं एकदम ठणठणीत ते आहेत. आणि त्यांनी आपल्याला ही सर्व प्रोसेस जी आहे तर त्यांनी आता सांगितले आहे. त्याप्रमाणे आता तुम्ही या ठिकाणी जे पदार्थ ते सांगणार आहेत तर ते पदार्थ तुम्हाला चेचून सकाळी त्याचा रस काढून उपाशी पोटी तुम्हाला या ठिकाणी आता प्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ते कोणते पदार्थ आहेत नक्की बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता ते पदार्थ कोणते आहेत, चेचून त्याची तुम्हाला पावडर कशी करायची आहे, त्याचं लिमिट नेमकं त्या पावडरचं काय आहे, किती घ्यायचं आहे, सर्व प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता समजणार आहे. त्यामुळे प्रत्येक पॉईंट ना पॉईंट अतिशय महत्त्वाचा व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ फक्त लक्ष देऊन बघायचा आहे. एक जरी यामधील तुम्हाला औषध चुकलं किंवा पॉईंट चुकलं, व्यवस्थित तुम्हाला मग तयार करता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक पदार्थ महत्त्वाचा आहे. ओळीने तुम्हाला आता हे पदार्थ सांगणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं काम थोडं तुम्ही बाजूला ठेवा आणि लक्ष देऊन हा व्हिडिओमध्ये यामध्ये काय सांगितलंय ते लक्ष देऊन बघा. सगळ्यात आधी मित्रांनो जाणून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या आजारावर हे पदार्थ चालणार आहेत, कोणत्या आजारामध्ये हे पदार्थ कसे काम करतात हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये प्रत्येक आजारासाठी कशा प्रमाणामध्ये याचं सेवन केलं पाहिजे ते पाहूया मित्रांनो. यामध्ये वेगवेगळे पदार्थ जरी असले तरी याची वापरण्याची पद्धत मित्रांनो प्रत्येक आजारासाठी वेगवेगळी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण की प्रमाण जरी यामध्ये चुकलं, उपाय जर चुकला तर पोटामध्ये चुकीच्या आजारावर चुकीचा उपाय या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या आरोग्यासाठी ही महत्त्वाची माहिती आता एका वयस्कर लोकांनी दिली आहे. म्हणजे एक वयस्कर 95 वर्षाचे आजोबा आहेत, त्यांनी महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, खेड्यातील लोकांना सहसा heart attack, cancer, BP, sugar असला आजार अजिबात नसतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की तुम्ही विचार कधी केलाय का मित्रांनो, खेड्यातील लोकांना अजिबात आजार नसतात, तुम्हाला पण माहीत आहे. मग यासाठी कारण म्हणून यासाठी एका वयस्कर आजोबांनी आपल्याला आजारी न पडण्याचं कारण सांगितलंय.
तसेच गेले 50 वर्ष झालं ते दवाखान्याची पायरी देखील चढले नाहीत. 95 वर्षाच्या आजोबांनी ही सर्व प्रोसेस सांगितल्या. त्यांनी दवाखान्याची पायरी देखील 50 वर्षापासून चढली नाही. आम्ही जेव्हा त्यांना कारण विचारलं तेव्हा त्यांनी सकाळी मी हा ग्लास पितो असं सांगितलंय. तर त्या ग्लासमध्ये नेमकं ते काय काय टाकून या ठिकाणी पितात याची प्रोसेस सुद्धा त्यांनी आता सांगितल्या आणि ते कसे तयार करतात ते सुद्धा त्यामध्ये आता सांगितलंय. मित्रांनो, तुम्ही पण दररोज अनुशापोटी म्हणजेच उपाशीपोटी हा जो ग्लास पिला तर तुम्हाला सुद्धा एकही आजार तुमच्या शरीराच्या जवळ पण येणार नाही. मग या औषधांचा ग्लास तयार तरी कसा करायचा लगेच सांगतो या ठिकाणी. बघा, आता औषधांचा ग्लास तुम्हाला कसा तयार करायचा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात आधी कोणत्या आजारावर कोणता पदार्थ काम करतो हे आपण पहिल्यांदा पाहूया. त्यानंतर लगेचच तुम्हाला सांगतो की हे जे पदार्थ आहेत तर ते कसे मिक्स करायचे, याची पावडर कशी बनवायची, नेमकं किती पदार्थांची पावडर तयार करायची सर्व सांगतो. बघा, एक जरी पदार्थ या ठिकाणी चुकला मित्रांनो तर तुम्हाला हा उपाय कामाचा राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी लक्ष देऊन तुम्ही बघायचं आहे. आता पहिल्यांदा आपण पाहूया की कोणता पदार्थ कोणत्या आजारावर काम करतो आणि त्यानंतर आपण हा जो ग्लास आहे तर तो तुम्हाला उपाशी पोटी कसा तयार करायचा आहे, कसा प्यायचा आहे, कसा तयार करायचा आहे, जी प्रोसेस सांगितली त्यांनी तर ती पहिल्यांदा या ठिकाणी मित्रांनो आता पाहण्यास आपण सुरुवात करूया. तर बघा, कोणत्या आजारावर कोणता पदार्थ काम करतो. आता सगळ्यात आधी बघा, तुमच्या हार्टच्या संबंधित जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल, हृदयासंबंधी कुठला जर तुम्हाला आजार असेल किंवा हृदयाच्या रिलेटेड काही तुम्हाला आजार असतील, तुम्हाला जर आजार हृदयाशी संबंध झाला असेल तर तुमच्यासाठी दालचिनी हा पदार्थ एकदम चमत्कारिकरित्या मित्रांनो काम करतो. दालचिनी हा असा पदार्थ आहे, एक विशेष पद्धतीने जर तुम्ही त्याला घेण्यात आलं किंवा तुम्ही खाल्लं, जी पद्धत आपण शेवटला सांगणार आहे मित्रांनो कसं खायचं. बघा, 4 ते 5 हजारावर हे दालचिनी काम करतं. प्रत्येक आजारासाठी वापरण्याची पद्धत मित्रांनो वेगळी आहे. जी काय पद्धत आहे ती शरीराला त्या ठिकाणी बघा आता दालचिनी काय करतं, दबलेल्या ज्या तुमच्या शिरा आहेत, ज्या नसा तुमच्या शरीरातील बारीक झालेत तर त्यांच्यामध्ये चरबी जी साठलेली आहे त्या नसा मोकळ्या करण्याचं काम करतं. श्वसनासंबंधी जे आजार तुम्हाला होतात, ज्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी खोकला येणं, त्याचबरोबर सर्दी येणं, ॲलर्जी होणं असे जे आजार आहेत ते देखील मित्रांनो या ठिकाणी आता बरे होणार आहेत. डायजेस्टिव्ह सिस्टीम जी असते ती म्हणजे पचन क्षमतेच्या संदर्भात कुठलाही आजार असेल तर तोही मित्रांनो दालचिनीमुळे बरा होतो. तर याचं सेवन कसं करायचं बघा. तर मित्रांनो आता दालचिनी तुम्हाला सांगितलं, पुढचं पदार्थ सांगणार आहे, परंतु दालचिनी सेवन कसं करायचं बघा आणि यामुळे अजून आजार कुठले नीट होतात बघा. तर बघा, ज्यामध्ये ॲसिडिटी, गॅस प्रॉब्लेम हा दालचिनीमुळे संपून जाणार आहे. लिव्हर ज्यांचा आहे तर लिव्हर थोडंसं वीक जर कोणाचं असेल तर लिव्हर व्यवस्थित काम करत नसेल तर अशा लोकांना देखील दालचिनी वरदान ठरणार आहे. ज्यांना शरीरामध्ये आजार आहे, हातपाय एकदम त्या ठिकाणी हातापायाला मित्रांनो मुंग्या येत असतात तर त्यांच्यासाठी देखील दालचिनी वरदान आहे. एक विशेष पद्धतीने ही दालचिनी घेतल्यास जो आजार तुमचा आहे तर तो मित्रांनो त्यावर इफेक्ट जो असतो तर त्या ठिकाणी पूर्णपणे कमी होणार आहे. आता मित्रांनो डिटेल्समध्ये आपण समजून घेऊया की दालचिनीचा उपयोग नेमकं कसा केला जातो, किती दिवसापर्यंत हिचा वापर करायला पाहिजे, कशा पद्धतीने मित्रांनो याचा वापर करायचा आहे, हे सगळं मित्रांनो व्हिडिओमध्ये शेअर करण्यात आलंय. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सर्व समजेल की दालचिनीचे किती सारे फायदे आहेत, जे तुम्हाला ऐकून आश्चर्याचा झटका सुद्धा बसेल. तर सगळ्यात आधी ज्याचं बघा कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, कोलेस्ट्रॉल वाढला आहे म्हणजे असे पण लोक आहेत ज्यांचं कोलेस्ट्रॉलची लेवल ही वर गेलेली आहे मित्रांनो. ज्यांनी बघा ज्यांना कोलेस्ट्रॉल कमी करायचं आहे, खूप जादा परेशान ते लोक आहेत, ज्यांना भीती आहे की आपला हार्टमध्ये ब्लॉकेज होऊ शकतं, ज्यांना भीती आहे की या दबलेल्या नसा जर आपल्या वर खोलल्या नाहीत, जर वेळेच खोलल्या नाहीत तर आपल्याला हार्ट अटॅक देखील येऊ शकतो. त्यासाठी मित्रांनो दालचिनी हा उपाय फायदेशीर आहे. दालचिनीचा वापर कसा करायचा व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो सांगतो. पण असे काही बघा या ठिकाणी तुमच्या नसा ज्या आहेत तर त्या नसा ज्या दबल्या आहेत तर त्या नसा ज्यामध्ये ब्लॉकेज आहेत, तसेच मेंदूच्या गाठी तुमच्या शरीरामध्ये तयार झालेत, तसेच रक्ताच्या गाठी तुमच्या शरीरामध्ये आहेत, त्यासाठी दालचिनी सगळ्यात जबरदस्त उपाय. याचा वापर कसा करायचा तर तुम्हाला लक्षात ठेवा, तो पुढे सांगणार आहे. हे मी स्पष्टपणे तुम्हाला पुढे सांगणार आहे मित्रांनो. याचा वापर कसा करायचा, औषधांचा ग्लास कसा तयार करायचा लगेच सांगतो मित्रांनो. तुम्हाला बीपी असेल, तुम्हाला शुगर असेल, तुमचे गुडघे दुखत असतील, तुमचे सांधे दुखत असतील, तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी असेल, बघा तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी असेल, वेगवेगळे पदार्थ मित्रांनो यावरचे तुम्हाला पुढे सांगणार आहे. प्रत्येक आजारावर मित्रांनो पुढचे पदार्थ काम करणार आहेत. त्यामुळे तुम्ही पुढील 2 मिनिटे हा व्हिडिओ लक्ष देऊन बघणं तुमच्या आरोग्यासाठी या ठिकाणी फायद्याचं ठरणार आहे. आता मित्रांनो पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मित्रांनो एक प्रसिद्ध असा मसाल्याचा पदार्थ आहे, तो म्हणजे मित्रांनो आले. आल्याचा वापर हा जवळपास प्रत्येक भारतीय स्वयंपाकामध्ये केला जातो. आल्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात, ज्यामुळे आयुर्वेदात आपल्याला महत्त्वाचं स्थान आहे आल्याला. बघा आल्याच्या नियमित सेवनाने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते, तसेच पोटातील पाचक एन्झाईम्स स्राव वाढतो. हा स्राव पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करतो. जेवणात आल्याचा समावेश करण्यासोबतच तुम्ही आल्यापासून बनवलेल्या चहाचे मित्रांनो या ठिकाणी सेवन करू शकता. त्यामुळे तुमची पचनसंस्था एकदम व्यवस्थित राहते व तुम्हाला ॲसिडिटी सारखे अजिबात आजार होत नाहीत.
जर का तुम्हाला ॲसिडिटी झाली नाही तर तुम्ही एकदम तंदुरुस्त राहाल मित्रांनो. यासाठी तुम्हाला आल्याचं सेवन करायचं आहे. या पदार्थांचा मित्रांनो ज्यूस करायचा आहे. अजून पदार्थ बाकी आहेत, तुम्हाला याचा ज्यूस करून प्यायचा आहे. तर कसा करायचा व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात आले, यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा या ठिकाणी आता तुम्हाला खाल्लेलं लगेच पचायला मदत होईल आल्यामुळे, तर ती कसं खायचं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा पदार्थ आहे मित्रांनो, ते म्हणजे लक्षात ठेवा हळद. हळद भारतीय प्राकृतीमध्ये सामान्यतः वापरला जाणारा चमकदार पिवळा मसाला आहे. त्यात कर्क्युमिन नावाचे त्या ठिकाणी सक्रिय संयुग असते. संशोधनातून असे दिसून आले आहे की कर्क्युमिनमध्ये दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे कोलेस्ट्रॉलच्या पातळीवर सकारात्मक परिणाम त्या ठिकाणी मित्रांनो करू शकतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ते कसे मदत करतात आणि तुम्हाला जो रस सांगितलाय तर तुम्हाला जो औषधांचा ग्लास प्यायचा आहे तर तो कसा घ्यायचा आहे या ठिकाणी आता तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा हळदमध्ये कर्क्युमिन, बघा कर्क्युमिन हे असतं जे आतड्यामध्ये त्यांचे शोषण रोखून बघा त्या ठिकाणी पित्त आम्लाचे उत्सर्जन वाढवून बघा LDL कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करू शकते हळद. त्यामुळे शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास मदत होते. याचा वापर बघा तुम्ही सूप बघा करी सूप त्या ठिकाणी स्मूथमध्ये हळद घाला किंवा हळदीचा गरमागरम चहा सुद्धा पिऊन तुम्ही आनंद घेऊ शकता. आता बघा पुढचा पदार्थ सांगणार आहे तो म्हणजे तुमची बीपी आणि शुगर कमी करण्यासाठीचा पदार्थ आहे. बघा तुम्हाला बीपी असेल शुगर असेल तर त्यासाठीचा कमी करणारा पदार्थ आहे तो म्हणजे एक वनस्पती आहे मित्रांनो, ती म्हणजे कडुलिंब. कडुलिंबाचे कडू पान मधुमेहावर उपचार करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे, कारण त्यात अँटीव्हायरल संयुगे आणि बघा ग्लायकोमिड्स भरपूर या ठिकाणी असतात, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करत असतात. कडुनिंबाची पावडर बनवण्यासाठी मित्रांनो काही वाळलेल्या कडुनिंबाची पाने घ्या, ती मऊ होईपर्यंत बघा ब्लेंडरमध्ये बारीक करा. जास्तीत जास्त फायद्यासाठी तुम्ही ही पावडर दिवसातून 2दा घेऊ शकता. आता राहिला प्रश्न मित्रांनो, आता ही सर्व जे आहे तर ते कसं वापरायचं? सर्व आजार कमी करण्यासाठी मसाले औषधांचा ग्लास हा एक प्रभावी मित्रांनो असू शकतो. विविध प्रकारच्या मसाल्यामध्ये दाहक विरोधी अँटीऑक्सिडंट आणि वेदनाशामक गुणधर्म असतात, जे अनेक आरोग्याची समस्या असतात तर ते कमी करण्यासाठी मदत करतात. सर्व आजारापासून आता जो तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्हाला बारीक करून चेचून प्यायचं आहे, जे तुमच्या शरीरातील सर्व आजार बाहेर काढण्यास मदत करते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता पहिला पदार्थ आहे हळद. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे संधिवात इतर दाहक विरोधी समस्या कमी करण्यास मदत करतात. त्यानंतर बघा कोणकोणते पदार्थांचा आता तुम्हाला रस काढायचा आहे, पावडर बनवून एक ग्लास प्यायचा आहे. बघा पहिला लक्षात ठेवा, लिहून घ्या तुम्ही हळद.
दुसरा आहे लसूण. बघा, लसूण सर्दी आणि खोकला कमी करण्यास मदत करतो, तसेच रक्तदाब कमी करण्यास देखील मदत करतो. त्यानंतर बघा तिसरा आहे आलं. बघा या ठिकाणी लक्ष देऊन बघा, तिसरा आहे आलं. आल्यामध्ये दाहक विरोधी आणि वेदनाशामक गुणधर्म असतात, जे ताप आणि तुमच्या शरीरातील वेदना कमी करण्यास मदत करतात. त्यानंतरचा पदार्थ आहे लवंग. लवंगात अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे बघा रोसायटिक संधिवातासारख्या समस्या कमी करण्यास मदत करतात. त्यानंतरचा शेवटचा आहे बघा दालचिनी. अजून पण दोन पदार्थ आहेत, परंतु हे महत्त्वाचे पदार्थ आहेत. दालचिनी रक्तदाब कमी करण्यास मदत करते, रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास, नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यानंतरचा जिरा. जिरे पचन सुधारण्यास मदत करते, बद्धकोष्ठता दूर करण्यास तुम्हाला जिरे मदत करते. त्यानंतर तुळस. तुळस रक्तदाब कमी करण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास तुम्हाला मित्रांनो मदत करत असते. धने पचन सुधारण्यास आणि रक्तदाब कमी करण्यास तुम्हाला मदत करते. तर बघा मित्रांनो, आता त्यानंतर हिंग. हिंग तुमचं पचन सुधारण्यास मदत करतो आणि उचकी कमी करण्यास मदत करतो. मसाले औषधांचा ग्लास तयार कसा करावा बघा. आता जो ग्लास आहे तर तो मसाले औषधांचा तुम्हाला करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरातील सर्व आजार नष्ट होणार आहेत. तर बघा, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार मसाले निवडू शकता, त्यांना गरम पाण्यात मिक्स करू शकता. काही मसाले गरम पाण्यात उकळून गाळून त्यात मध किंवा लिंबू जो असतो तर त्यामुळे त्या ठिकाणी लिंबू घालून जर प्यायल्यास चांगले परिणाम मिळतात. उदाहरणार्थ काय करायचं आहे बघा तुम्हाला, आता हळदीचे दूध, एक ग्लास दुधात एक चमचा हळदी पावडर आणि मध मिसळून तुम्हाला आता प्यायला सांगितलं. यासाठी आल्याचे पाणी काय करायचं आहे, एक ग्लास पाण्यात एक चमचा आले किसून टाका, उकळून गाळून प्या. लवंगाचे पाण्याचं काय करायचं आहे, एक ग्लास पाण्यात 2 ते 3 लवंगा उकळून गाळून प्या. दालचिनीचे पाणीचं काय करायचं आहे, एक ग्लास पाण्यात 1 ते 2 दालचिनीचे तुकडे उकळून गाळून प्या. मित्रांनो, ही सर्व प्रोसेस तुम्ही घरातल्या घरात सुद्धा करू शकता. परंतु मित्रांनो, तुम्हाला टीप आहे, कारण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं टीप देतो की तुम्हाला कोणता आजार आहे हे आम्हाला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या औषधांचा उपाय करण्यापूर्वी तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे. कारण तुम्हाला कोणाला बीपी असू शकते, कोणाला त्या ठिकाणी बघा दुसरे आजार होऊ शकतात, शुगर असू शकते, वेगवेगळ्या आजारावर वेगवेगळे उपाय आहेत. तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे. व अशाच प्रकारच्या आरोग्याविषयी माहिती पाहण्यासाठी आमच्या लाईफ चेंज मोटिवेशन या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.